सर, मी रोजचं नाही का काय म्हणते नियोजन करतो, पण ते असं सक्सेसफुल होत नाही ते वाला.
अच्छा, सक्सेसफुल होत नाही. ॲक्च्युअलमध्ये काय असतं माहिती आहे का, नियोजन सक्सेसफुली न होण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असतं की तुम्ही खूप नियोजन करता.
हं, हं.
ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला खूप अभ्यास नसतो किंवा खूप असा नियोजन करायची गरज नसते पडत. आपल्याला असं वाटतं की प्रत्येक तास, अर्धा ताससुद्धा आपण नियोजनच केलं पाहिजे.
हं.
काही काही विद्यार्थी तर असे असतात की सकाळी मी 7ला उठणार, मी रात्री 10 वाजेपर्यंत एवढा एवढा असा अभ्यास करणार. मग ते काय करतात, टोटल कॅल्क्युलेशन करतात की मी सकाळी 7, ओके, मग 7 ते रात्री 7, 12 तासाचा अभ्यास. मग त्याच्यानंतर मी 4 तास अभ्यास करणार, म्हणजे मी 16 तासाचा अभ्यास करणार. म्हणजे काय होतं ॲक्च्युली माहिती आहे का, विद्यार्थी तास खूप हे करतो की तासावरती खूप जास्त जातो.
हं, हं. हं.
आता जेव्हा तुम्ही तास कॉन्सन्ट्रेशन ठेवता, तासाचा कॉन्सन्ट्रेशन ठेवता, त्यावेळेस काय होतं, मग त्यातनं आउटपुट पण आपल्याला थोडं भेटत नाही.
हं. हं.
मग सगळ्यात बेस्ट काय असतं माहिती आहे का, खरं सांगायचं तर तुम्ही किती अभ्यास करताय हे आधीच ठरवा.
हं.
ओके, किती अभ्यास करताय म्हणजे तुम्हाला किती अभ्यास करायचा आहे.
हं. हं.
बाबा मला जॉग्राफी करायचं आहे, मी जॉग्राफी करणार.
हं.
मला जॉग्राफीसोबत पॉलिटी करायचं आहे, मी पॉलिटी पण करणार.
हं.
मग आता त्या पूर्ण दिवसामध्ये, एका दिवसामध्ये तुमचा किती कुठला टायमिंग असा आहे की जो तुम्ही छान अभ्यास करू शकता.
हं. हं.
आता काही गृहिणी असतात, त्या गृहिणी लोकांना थोडासा स्वयंपाकाचा भाग असतो, घर आवरण्याचा भाग असतो, त्या काळात ते अभ्यास नाही करू शकत.
हं. हं.
ठीक आहे. वर्किंग्सवाले जे असतात ते त्यांना 10 ते 6 जॉब असतो, त्यामुळे त्या काळात ते अभ्यास नाही करू शकत.
हं.
जो टायमिंग तुमचा आहे ना परफेक्ट, की ज्या टायमिंगला तुम्ही थोडंसं काय राहता, थोडं फ्री राहता, तर तो फ्री टायमिंग जो आहे ना तुमचा, त्या फ्री टायमिंगमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, तो टायमिंग पहिले सेट करून ठेवा.
हं. हं.
तुम्ही नियोजन करा की बाबा हां, एवढ्या एवढ्या तासात मी हे हे विषय करणार.
हं.
आणि जेव्हा तुम्ही ते विषय कराल त्यावेळेस काय होतं, आपण फक्त आणि फक्त तोच कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं की त्याच विषयाचा अभ्यास झाला पाहिजे आपला.
हं. हं. हं.
आता होतं काय बघ, आता मी तुलाही ऑब्झर्व करतोय आणि याच्या आधी पण भरपूर विद्यार्थ्यांना ऑब्झर्व केलेलं आहे.
हं. हं.
नकळत कळत आपला मोबाईल वाजणे किंवा आपण अभ्यास करत असतो कुणाच तरी मॅसेज वाचणे किंवा आपण अभ्यास करत असतो घरच्यांचा फोन येणे आणि आपल्याला घरच्यांचे फोन उचलायला लागते.
हो. हं. हं.
नाही केलं तर ते घरचे दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच वेळा फोन करतात.
हं. हो.
आणि ज्यावेळेस आपण उचलू त्यावेळेस आपल्यालाच बोलतात का नाही उचलला, कुठं होता, काय होता.
हं.
तो काय होतो मग, बरेचसे विद्यार्थी जे असतात ना, ह्या गोष्टींमुळे काय होतं, डिस्टर्ब. आपण बरेचदा असंही होतं की चल यार थोडंसं आपण मोबाईल बघू, मोबाईल बाजूलाच असतो, म्हणजे बोर खूप अभ्यास झाला, चल यार थोडंसं यूट्यूबला गाणी ऐकू, चल यार आपण नेटफ्लिक्स किंवा प्राईम वरती आपण एखादी सिरीज बघू.
हो. हं. हं. हो.
कारण की तो पण एक आजकाल लोकांना लागलेला काय चस्का आहे.
हं.
ठीक आहे, तो पण लागलेला काय आज एक चस्का आहे की एकदा विद्यार्थ्यांनी ठरवलं की एखादी सिरीज बघायची तर त्याच्यात ते वाहून जातात.
हो.
मग दुसरी एक म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, ह्या गोष्टी नॉर्मल गोष्टी आहेत, म्हणजे ह्या सगळ्यांच्या आयुष्यात होतात.
हं.
आता ह्या गोष्टींमध्ये जर तुम्ही अडकून पडला आणि ह्या गोष्टी जर तुम्हाला लागली लत, जसं आता मोबाईलची लत लागते किंवा एखाद्या सिरीजची लत लागते किंवा एखाद्या गोष्टीची तुम्हाला अशी लत लागली, अशी सवय लागली की ती सवय लवकर जात नाही.
हं. हो. हं. हं.
तुम्हाला इन्स्टाची सवय लागते, तुम्हाला यूट्यूबची सवय लागते, तुम्हाला फक्त असं वाटतं की मी फक्त रील आणि शॉर्ट्स बघतच जाव्या आणि त्याच्यात कधी आपला एक तास जातो ना ते समजत नाही.
हं. हं. हो.
किंवा तुम्ही अभ्यासात बसलात, तुम्ही नकळत तुमचा फोन बघा उघडून जरी बघितला तरी आपण 4-5 ॲप शोधून, चल टेलिग्रामवरती काय आले, चल व्हॉट्सअपवरती काय आले, इकडच्या ग्रुप ह्या स्टडीवर ग्रुपवरती काय आले, त्या स्टडी ग्रुपवरती काय आले.
हो. हो. हं.
आपण काय करतो, इकडून तिकडून सगळं गोळा करतो, पण करत काहीच नाही ना.
हं. हो.
म्हणजे जे टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करतात विद्यार्थी किंवा व्हॉट्सअपचे ग्रुप विद्यार्थी जॉईन करतात ते कशासाठी, तर ते इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी.
हो.
मग विद्यार्थ्यांचं काय होतं माहिती आहे का, विद्यार्थी इन्फॉर्मेशन मिळवण्याच्या नादात तो एवढा एका दिवसाचा जो त्यांचा टायमिंग असतो, जो ठरलेला एक भाग असतो, तर तो एवढा बिझी होऊन जातो किंवा एवढा तो डिस्टर्ब होऊन जातो की त्यालाच कळत नाही की तो करतोय काय.
हं. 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 हं, हं.
म्हणून सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता, सगळ्यात बेस्ट भाग किंवा सगळ्यात इम्पॉर्टंट असा भाग तो हाच भाग आहे की आपण आपलं नियोजन केलं पाहिजे. की मी माझं आता पॉलिटी वाचायचं आहे, मला आता जॉग्रफी वाचायचं आहे, मी पॉलिटी आणि जॉग्रफीचा जर मी अभ्यास करतोय तर मी तेवढंच केलं पाहिजे.
हं, हं. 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 हं.
त्या काळात मी दुसरं काहीही नाही केलं पाहिजे. म्हणजे दुसरं म्हणजे काय की मी मोबाईलला जास्त हात नाही लावला पाहिजे. त्याला काय म्हणतात, सवयी.
हं. हं.
ज्यावेळेस तुम्ही ह्या सगळ्या सवयी तुमच्यासोबत लावता त्यावेळेस काय होतं, ॲटोमॅटिक आपण जे म्हणतो ना की आपल्याला ती हॅबिट होऊन जाते की आपल्याला मोबाईल जास्त यूज नाही करायचा.
हं.
आता तू जास्त पहिले यूज खूप करायचा घरी, आता तुझा मोबाईल थोडासा कमी यूज झाला.
हं. हो. हो.
असंही नाही की बाबा तुला मी बोललो का नाही तुझा मोबाईल माझ्याकडे ठेव, तू तुझ्याकडेच मोबाईल असतो, पण तू स्वतःच काय म्हणतो की नाही यार आपण ठरवलेलं आहे, आपण मॅथमॅटिक्स करायचं, आपण ह्याला वेळ द्यायचा, आपण इकॉनॉमिक्स करायचं, हे तू आता ठरवायला लागला.
नाही. हो. हं. हो. हं. हं. हो.
आणि ठरवलेल्या गोष्टी ज्यावेळेस सक्सेसफुली होतात ना त्यावेळेस आपल्याला अशी खुशी होते की चला ॲटलिस्ट आपलं आहे ना आपलं नियोजन बरोबर व्हायला लागलं.
हं. हो.
आणि ज्यावेळेस नियोजन होत नाही त्यावेळेस मग आपण काय होतं, चिडचिड होते, अरे यार माझा अभ्यास का होत नाही, अभ्यास का होत नाही.
हां, तेव्हा चिडचिड होते.
आणि त्याचं एकच कारण असतं की तुमचं कळत न कळत तुम्ही आधी 7-8 दिवसापूर्वी किंवा 7-8 दिवसापासून फक्त कुठेतरी वेळ घालवताय आणि ती चिडचिड ॲक्च्युली स्वतःवर होते, लोकांवर नाही होत.
हं. हो. नाही, नाही, स्वतःवर.
आपल्यावरच आपण चिडतो ना, आपण म्हणतो अरे यार तो टायमिंग नव्हता घालवायला पाहिजे मी.
हं.
म्हणजे तुम्हाला सगळ्यांची उत्तरं माहिती आहेत बरं, ओके.
हां.
म्हणजे तो टायमिंग नव्हता घालवायला पाहिजे, तो टायमिंग आपण का घालवला, याच्यापेक्षा आपण काय केलं असतं, अभ्यास केला असता तर कदाचित आज आपली चिडचिड नसती झाली.
अभ्यास केला. हं.
ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट माझ्याबरोबर पण कधी कधी होते.
हं.
असं नाही की फक्त तुमच्याच बरोबर होते, ती माझ्याबरोबर पण होते. आणि ही रियालिटी हे सगळ्यांबरोबरच होते.
हं, हं.
कारण की माणसाचा जो मेंदू आहे ना तो खूप असा एका ठिकाणी स्तब्ध नसतो, तो चंचल असतो.
ते हां.
आपण आता एका क्षणामध्ये आपण कितीतरी हजार विचार करतो, खूप सारे आपल्या मेंदूमध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटी चालतात, त्याच्यातही तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं आहे.
हो.
तर ते पण म्हणतात सर कॉन्सन्ट्रेशन ठेवण्यासाठी काय करावं, आता काय करावं बाबा. ओके, आता तू इकडं आलायस, माझ्यापर्यंत पोहोचलास तू, ज्यावेळेस लोक माझ्यापर्यंत पोहोचतील तर त्यांना ते बरोबर लक्षात येईल की आपलं काय चुकतं, आपलं कसं चुकतं आणि आपण याच्यातनं सुधार कसा करायचा.
हां. हो. हं. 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 हं.
सगळ्यात महत्त्वाचं आहे, अभ्यास करून अधिकारी होता येत नाही. अभ्यासासोबत मानसिक संतुलन लय गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, शरीराचं सुद्धा संतुलन गरजेचं आहे. तुमच्याकडं फक्त शरीर म्हणजे तुमचं शरीर तुम्हाला साथ देत नाही, सारखंच आजारी पडताय, तुमचा अभ्यास होईल का? नाही होणार. मानव विकासमध्ये आपण शिकलेलोच आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले शरीरावर कॉन्सन्ट्रेशन ठेवावं लागतं. मग तुमची म्हणजे फिजिकल हेल्थ जर चांगली तर तुमची मेंटल हेल्थ पण चांगली बनते. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, तुम्हाला कसले आजार होत नाही, तुमची मानसिक स्थिती संतुलित राहते आणि मग तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित करता. आपल्याकडं कितीतरी लोकांना भरपूर सारे नुसते, काही लोकांना तर खूप काही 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 गोष्टी असतात त्यांच्या शरीराबरोबर, ते लक्षच कधी देत नाही. मग त्याच्यामुळे पण चिडचिड वाढते. त्याच्यामुळे पण आपल्याला असं वाटतं की यार माझा अभ्यास होत नाही. काही लोक कमिटमेंटमध्ये असतात, त्यामुळे त्यांना वाटतं की बाबा माझा अभ्यास होत नाही. या गोष्टीची चिडचिड करण्यापेक्षा त्या गोष्टीवरती मात करायला शिका. कारण की मी हे पण बघतो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं की ते चिडचिड जास्त करतात आणि ॲक्च्युअली ती चिडचिड स्वतःवरच असते, त्यांच्या स्वतःवरच असते की मी काय असं करतोय. एवढं करून सुद्धा, एवढं समजून सुद्धा त्यांना ते समजत नसेल तर मग तुम्ही काय करणं गरजेचं आहे, तुम्ही एका ठराविक फ्लोमध्ये येणं गरजेचं आहे लवकरात लवकर. ठीक आहे. आणि दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यास शिकवला जातो, पण विद्यार्थ्यांना दुनियादारी नाही शिकवली जात. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तर नाही शिकवली जात. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये असं जर कोणी ट्राय केला, जसं आता मी ट्राय करतोय, थोडासा एक प्रयत्न तर करतोय, छोटासा प्रयत्न, मी तर म्हणेल 0.001% मी ॲटलिस्ट प्रयत्न करतोय महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांपर्यंत ह्या गोष्टी पोचवायचा. आता हे कसं आहे, आपण प्रवासात ज्यावेळेस असतो त्यावेळेस आपण हे बोलतो, ही चांगली गोष्ट आहे. आपले सगळे ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी होत आहेत, हे पण मला डोक्यात पहिलं नव्हतं, हे तुझ्या डोक्यात आलं हे. ओके, तर हे पण गोष्टी नव्हत्या. मला असं वाटायचं की हे ठीक आहे, माझ्याबरोबर जो विद्यार्थी येतो मी त्याला बोलतो, त्याच्याशी राहतो, पण हे ऑन रेकॉर्ड एखाद्या सगळ्या जगासमोर येते, ही तर चांगली गोष्ट आहे. आता हे विद्यार्थ्यांनी आणखी जास्त पुढे पसरवणं पण गरजेचं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे बाळांनो, दुनियादारी आणि स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याकडे लक्ष द्या. बाकी काही नाही, बाकी सगळं मॅटर नाही करत. त्याच्यामुळं अभ्यासामध्ये सातत्य ठेवण्यासाठी ना सगळ्यात इम्पॉर्टंट आहे नियोजन. जर सक्सेसफुली करायचं आहे ना, पहिली गोष्ट नियोजन केल्यानंतर नियोजनच करा, त्या नियोजनात स्थिर राहायचं. वाटलं की बाबा माझं नाही कॉन्सन्ट्रेशन होत, मग स्विच करायचा दुसरा एखादा विषय. उगाच घोकंपट्टी केल्यासारखं तिथंच नाही बसायचं. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा.